आता गोचिडाचा नायनाट का होत नाही? कारण एक नर मादी जोडी आठवड्याला तीन हजार अंडे करायची आणि या जगामध्ये गोचीड मारणारी औषध आहेत, अंडी मारणारी औषधं नाहीत. त्यामुळे गोचिडाचं औषध घेऊन जाऊन झालं की एक पंधरा दिवसात पुन्हा गोचीड दिसायला चालू, त्या अंड्यातनं गोचीड बाहेर येतं. आपल्याला काम करायचं अंड्यांवर, आणि अंड्या मारायसाठी सगळ्यात चांगला उपाय म्हणजे जाळून काढणं. अमेझॉनवर गेलं तर फ्लेम थ्रोवर म्हणून गन मिळती, ती गॅसला जोड आणि सगळा गोठा झाडून काढ. मुक्त संचार गोठा असतील तर कोंबड्या सोडायला सांगा. आता गोचीड निर्मूलनासाठी साधा घरगुती एक हे आहे, चार लिटर पाणी घ्या, उकळायला ठेवा आणि त्याच्यामध्ये खडे मीठ घाला. खडे मीठ विरघळायचं ज्यावेळी बंद होईल त्यावेळी थांबवा, पाणी निम्म करा, दोन लिटरवर आणा आणि थंड झाल्यानंतर बोळ्यानं अंगाला लावायला सांगा, अंगावरची गोचीड जाते. हे एक दोन वेळा जर केलं त्यांनी तर पुन्हा गोचीड होत नाही कुठे.